लेवलला घ्या इथे घ्या बोला ना काय नाही गुरु नाही त्यांचा काय निर्णय निवडणुकांचा आपला नाही मार्ग काय आपल्याला मिळत नाही जमत तेव्हा काहीच नाही काय माहित नाही त्याच्याबद्दल जाण की समाजाची बैठकच नाही ना आ, लिंक <laughs> हा लिंक टाकली समाजाची बैठक समाजाची काय बैठकच नाही नाही समाजाचं बरोबर का सर काय त्याबाबत आणखी कसलाच निर्णय नाही का ऑडिओ काही नाही घरगुती बोलणं चालू फोन हा बोला ना गुढीपाडवा <laughs> गुढीपाडवे <गयां> आला <दो> ना काय म कार्यक्रम गावाचा आहे का हो हो चालेल ठीक चालेल आपण असं मीडियाच्या डायमर फोनवर बोलतो मीडियावर बोललेलं म्हणते तुमचा रात घ्या कोणाचा आलता माग यंद कोणतरी विचारलं होतं ना पत्रकार परिषद झाली फोन कोणाचा आलता सांगा मी कोणाचा फोन येतो लावतो खानाला चल वाटतं का रात करण्याचा फोन येतो नाही खाणे ओके ओके ठीक आहे